नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. आपल्या पिळदार शरीराने आणि अँग्री यंग मॅन इमेजने तरुणींच्या हृदयावर राज्य करणारा जय दुधाणेला पोलिसांनी अटक केली. तब्बल 5 कोटी रुपयाच्या फसवणूक प्रकरणात ठाणे पोलिसांनी जयला मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून ताब्यात घेतलं. नुकतंच जयने लग्न केलं होतं. लग्न होऊन 10 दिवस होत नाही तोच जयला पोलिसांनी अटक केल्याने सर्वत्र खळबळ माजली. जय दुधाणे हा केवळ अभिनेता नसून तो एक व्यावसायिक देखील आहे. ठाण्याचा रहिवासी असलेल्या जयवर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. प्राथमिक माहितीनुसार जयने जिम व्यवसायाच्या नावाखाली बनावट कागदपत्रे तयार केली आणि काही दुकानांची बेकायदेशीरपणे विक्री केली. धक्कादायक बाब म्हणजे त्याने एकाच दुकानाची विक्री अनेक व्यक्तींना करून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संपूर्ण व्यवहारात सुमारे 5 कोटी रुपयांचा गंडा घातल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आलेला आहे. या प्रकरणात दाखल झालेल्या FIR केवळ जयचंच नाव नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा उल्लेख आहे. पोलिसांनी जयच्या आई, बहीण, आजी आणि आजोबांचीही चौकशी केली आहे. विमानतळावर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. या गुन्ह्यात आणखी कोणाकोणाचा समावेश आहे याचा तपास आता ठाणे पोलीस करत आहेत. जयच्या अटकेमुळे त्याच्या वैयक्तिक आयुष्यातही मोठी खळबळ उडली आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी म्हणजे 24 डिसेंबर 2025 रोजी जयनं आपली गर्लफ्रेंड आणि प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हर्षला पाटील हिच्याशी मोठ्या थाटामाटात लग्नगाठ बांधली होती. त्याच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर अजूनही व्हायरल होत आहे. नवऱ्याला जेलची हवा खावी लागल्याने त्याच्या पत्नीला आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.